देवगड तालुक्यात फणसगाव पंचक्रोशी शिक्षण संस्था मुंबई संचलित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय फणसगाव इथं हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड मार्फत शौचालय बांधण्यात आलंय. या स्वच्छतागृहाचं उद्घाटन शुक्रवारी मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी एचपीसीएल कंपनीचे अधिकारी आवर्जून उपस्थित होते. फणसगावच्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय इथं हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड मार्फत फणसगाव हायस्कूलमध्ये मुलांसाठी स्वच्छतागृह बांधण्यात आलंय. या स्वच्छतागृहाचा उद्घाटन समारंभ फणसगाव हायस्कूल इथं पाच ऑक्टोबरला सकाळी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित एच पी सी एलचे अधिकारी डी एन कृष्णमूर्ती यांचं औक्षण करून विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाच्या गजरात स्वागत केलं. या कार्यक्रमाची सुरुवात डी एन कृष्णमूर्ती यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर एच पी सी एल मार्फत बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या एच पी सी एलच्या असिस्टंट मॅनेजर विनंती केसरकर यांनी विद्यार्थी आणि सर्व उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधून सर्वांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीच्या वतीनं भविष्यात सुद्धा असे उपक्रम राबवण्यात येतील असं डी एन कृष्णमूर्ती यांनी सांगितलं.
इस कार्यक्रम में हम इस स्कूल के लिए अ, अ, लड़की अ, विद्यार्थी लोगों के लिए हम शौचालय बनाया और आगे भी इन अ, स्कूल का जो भी ज़रूरतें हैं अ, उसका भी ख्याल रख के अ, हमारा सी एस आर का प्रोग्राम में इसका साथ, ये स्कूल का साथ जोड़ के जितना हम अ, हमारा तरफ से, एच पी सी एल का तरफ से हमारा कंट्रीब्यूशन कर सकते हैं, हम उसको कोशिश करेंगे.
Hindustan petroleum corporation limited west झोनचे chief general manager D N Krishnamurthy, Phanasgaon Panchkroshi शिक्षण संस्था मुंबईचे अध्यक्ष अशोक शांताराम नारकर, प्रमुख कार्यवाह संदेश तुकाराम नारकर, वेस्ट झोन वास्कोचे D G M G Manjunath, H P C एलच्या वेस्ट झोनच्या ॲडमिनिस्ट्रेशन असिस्टंट मॅनेजर विनंती केसरकर, एच पी सी एलचे सेल्स मॅनेजर विनय सिंह, संस्थेचे संस्थापक आणि माजी अध्यक्ष सहदेव नारकर, उपाध्यक्ष Anurudra Narkar, H R head C S Kiran, Phanasgaon विद्यालयाचे मुख्याध्यापक एच एस पाटील तसंच सर्व संस्था पदाधिकारी, शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ, सरपंच यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. अस्मिता गिडाळे, Kokan Now, Kharepatan.